Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुहास पटवर्धन. मी pune जिल्हा सहकारी गृहनिर्माण महासंघ सोसायटीज आणि अपार्टमेंट याचा अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे maharashtra सहकारी गृहनिर्माण संस्था या सगळ्या maharashtra तल्या ज्या गृहनिर्माण संस्था त्याचाही अध्यक्ष आहे. आपल्याला माहितीच आहे की maharashtra शासन म्हणजे सहकार खातं, maharashtra शासन आणि maharashtra कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फेडरेशन महासंघ यांच्या संयुक्त विद्यमानं आपण एक Sahakar Samwad हे ऑनलाईन पोर्टल लॉन्च केलेलं आहे. आपले माननीय सहकार मंत्री वळसे पाटील साहेब यांच्या हस्ते ते झालं. आपले सहकार सचिव पण होते आणि मंत्रालयात आपण त्याचं उद्घाटन केलं आणि गेले वर्षभर आम्ही त्याचं उद्घाटन झालं आहे. त्याच्या हिट्स आपोआप वाढतात. आपल्याला माहिती आहे की गृहनिर्माण संस्थेमध्ये काम करणारा जो अध्यक्ष, सचिव, कमिटी मेंबर असतो, त्याचप्रमाणे त्याच्यात अनेक नागरिक राहत असतात, मेंबर सभासद असतात. त्यांना कुठे काय कंप्लेंट करावी, अनेक प्रकारचे वाद असतात गृहनिर्माण संस्थात. कधी गृहनिर्माण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांबरोबर वाद असतात, कधी सहकार खात्याबरोबर असतात, कधी महानगरपालिका असतात. वादपेक्षा काही शंका असतात, काही तक्रारी असतात. त्याचप्रमाणे MSCB असेल, अशा अनेक खात्यांचे असतात. तर हे सगळं आपल्याला ऑनलाईन डिजिटल, आपल्याला माहिती असेल तर हे आता डिजिटलायझेशन युग आहे, ऑनलाईन पोर्टलचं युग आहे, सगळं पारदर्शकपणे व्हायला पाहिजे. यासाठी maharashtra शासन आणि maharashtra हाऊसिंग फेडरेशन यांनी पुढाकार घेऊन हे ॲप केलेलं आहे आणि ते अतिशय स्वस्तात, म्हणजे 50 रुपयात तुम्हाला घर बसल्या तुम्हाला कंप्लेंट करता येते. आपल्याला माहिती असेल तर pune किंवा maharashtra तल्या सगळ्या मुंबई, ठाणे याच्यात आपल्याला प्रवासाचा वेळ लागतो, सगळे सिनियर सिटीजन असतात. तिथं उपनिबंधाच्या कार्यालयात गेलं तर त्या वेळचा संबंधित अधिकारी तिथे असेल याची नाही, ते दखल घेतील का नाही, असे अनेक गोष्टी असतात. त्यांनाही शेवटी अधिकाऱ्यांना पण लिमिटेशन असतात की किती लोकांच्या किती तक्रारी अटेंड करणार. यासाठी आपण एक घरबसल्या करण्यासाठी Sahakar Samwad हे पोर्टल लॉन्च केलेलं आहे. कल्प या संस्थेने आपल्याला मदत केलेली आहे आणि तुम्ही 50 रुपयात तुमची तक्रार ऑनलाईन देऊ शकता. त्याच्यावर सगळे तुमचे डॉक्युमेंट्स सबमिट करू शकता, दाखल करू शकता आणि स्कॅन करून तुम्हाला ते पाठवायचे आहेत. ते त्या संबंधित उपनिबंधकाकडे जातं. 15 दिवसात त्यांनी त्याची तक्रार निवारण करणं काय अपेक्षित आहे, त्याचे वेगळे पोर्टलचे आपण वेगळे भाग ठेवलेले आहेत, कुठल्या खात्याशी संबंधित आहे, कुठल्या उपनिबंधकाशी संबंधित आहे, हे असं सगळं आपण त्याच्यात टाकलेलं आहे. आणि त्याच्या उपनिबंधकाकडे जातं, त्याच्या उपनिबंधक ती तक्रार बघून तिथल्या society ला तो कळवतो की बाबा काय करतं, त्यांच्याकडनं खुलासा मागवतो आणि 15 दिवसात तुमचं शंकेचं निराकरण होतं. आणि याचं ट्रॅकिंग वरच्या अधिकाऱ्यांना, इनफॅक्ट कमिशनर साहेबांना देखील त्याचं करता येतं, maharashtra हाऊसिंग फेडरेशनला करता येतं. आपण त्याच्यासाठी maharashtra त तुम्हाला माहिती असेल तर अनेक जिल्हे आहेत, 48 जिल्हे आहेत आपल्याकडे, आणि त्याच्यात बेसिकली याच्यात प्रत्येकाचं तक्रारीचं स्वरूप वेगळं असतं.
आणि हे सगळ्यांना एकच व्हावं याच्यासाठी स्टँडर्ड ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे SOP आपण तयार केलेली आहे, गाईडलाईन्स की ज्यात ॲक्ट, by laws, rules हे सगळं आपण त्याच्यात टाकलेलं आहे आणि हे तुम्हाला सगळं फ्री ऑफ चार्ज आहे. तक्रारीला आणि त्याच्या उत्तर द्यायला फक्त 50 रुपये ऑनलाईन आपण घेतलेले, त्याचे जे पोर्टल सर्व्हिस जे असतं त्याच्यासाठी. आणि हे ट्रॅकिंग करता येतं, त्याचं काय उत्तर आलं हे करता येतं. आणि त्याच्यासाठी आम्ही दर याचा रिव्ह्यू घेतो की याचं समाधानकारक उत्तर मिळालं की नाही किंवा काही चुकीचं उत्तर मिळालं की, आणि त्याचा आम्ही maharashtra हाऊसिंग फेडरेशन आणि सहकार खात्याचा रिव्ह्यू घेतो. आत्ताच आपली सुरुवात झालेली आहे, अनेक नागरिकांची त्याच्यात घरबसल्या सोय झालेली आहे. आणि आपल्याला माहिती असेल तर 2025 हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आहे. नुकतंच आम्ही दिल्लीला National Cooperative Union of India आणि नॅशनल कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फेडरेशनतर्फे आमचं बैठका झाल्या, प्रशिक्षण झालं आणि त्याच्यानंतर हे 2025 हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष जे आहे ते आपल्याला सगळं डिजिटलायझेशन, स्किल इंडिया, कॉम्प्युटरायझेशन पारदर्शकपणे सगळ्यांना द्यायचं आहे, सगळ्यांना प्रशिक्षण द्यायचं आहे आणि ही सगळी जबाबदारी हाऊसिंगच्या निमित्तानं आमच्या maharashtra हाऊसिंग फेडरेशन प्रत्येक जिल्हा फेडरेशनवर दिलेली आहे आणि त्याच्यासाठी आम्ही काम करतो आहे. याच्यासाठी TV10 चॅनलचे मिलिंद जाधव यांनी आम्हाला उपलब्ध केलेली संधी, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या सहकार संवाद या ऑनलाईन पोर्टलचा उपभोग घ्यावा, उपयोग करून घ्यावा आणि आपल्याला काही अडचण असेल तर आमच्याशी जरूर संपर्क साधा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, जय सहकार.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.